हॅलो फ्रेंड, आज आपण बनवणार बनवणार आहोत स्पेशली शिमला मिरचीची भाजी. तर ही भाजी माझ्या मुलासाठी आहे, ऋणवसाठी, कारण ऋणव खात नाही आहे म्हणून. तर आणि वेगळी भाजी बनवलेली आहे, त्याच्यासाठी एकच कांदा लागणार आहे, कारण मी त्याच्यासाठीच बनवणार आहे एकट्यासाठी. आणि लसूण, टॅमॅटो, सुकं खोबरं आणि एक कांदा, बस एवढं घेतलेलं आहे. आणि आता मी माझ्या पद्धतीची बनवणार आहे. आणि याच्यामध्ये एक सिक्रेट मसाला आहे, त्याने एक नंबर भाजी होते. ते मी तुम्हाला दाखवते स्टेप बाय स्टेप. आणि जे आपण लसूण घेतोय ना, तर लसूण घेतोय त्याच्या आपल्याला फक्त पाकळ्या वेगळ्या करायच्यात आणि त्याला सोलून वगैरे नाही घ्यायचं, कारण सोलून नाही घ्यायचं कधीच. असं घ्यायचं, अख्खा पूर्ण घ्यायचा, पूर्ण घ्यायचा लसूण असा, म्हणजे याला सोलायची काहीही गरज नाही, वरचं तेवढं साल काढून टाकायचं. आणि त्याला शिमला मिरचीची भाजी आवडते, आम्हाला आवडत नाही, पण त्याच्या एकट्यासाठी फक्त म्हणून एक घेतलेली आहे, म्हणून एक घेतले खाली म्हणून मी एकच घेतलेली आहे इथे त्याच्यापुरती. तर आपण याच्यातलं अगोदर हे काढून घेऊया, हे सगळं सालबील काढून घेऊया. हे बघा, म्हणजे हे नको आहे, याच्यातलं बी वगैरे नको आहे, हे काढून आपल्याला साईडला ठेवून देऊया. आणि याला बारीक चॉप करून घ्यायचं. ही भाजी एवढी छान होते आणि याचा एक सिक्रेट मसाला आहे, जो कोणी शिमला मिरचीची भाजी खात नाही तो पटापट बोटं चाटून अशी शिमला मिरचीची भाजी खाईल, म्हणून मी वेगळ्या पद्धतीची बनवते, म्हणून त्याला आवडते. तर तुम्ही नक्की बघा मी कशी बनवते, अगोदर प्रोसेस पूर्ण व्हिडिओ बघा, कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या सगळ्या स्टेप कळतील, कसा बनवते कसा नाही. आता हे पूर्ण बारीक चिरून घ्यायचं, टोमॅटो पण आता ही शिमला मिरची बारीक घ्यायची, पण खूप मोठे तुकडे नाही ठेवायची. भरपूर जणांचं बनवायचे असेल तेव्हा मोठे ठेवले तरी चालते, पण आमच्या घरात कोणाला आवडत नाही, फक्त एक माझा मुलगा आहे त्याला आवडते. टोमॅटो घेतलेला आहे मी, याला पण तसंच बारीक चॉप करून घ्यायचं. आणि सुकं खोबरं पण घेतलं मी इथे. आणि जो लसूण घेतला, तर आता आपण घेतो इथे कांदा कापून आणि याचं वाटण छान भाजून घ्यायचं, त्याला वाटणातली आवडते. तर छानपैकी चॉप करायचा. इकडे गॅस लावून घ्यायचा.
कांदा घ्यायचा आणि ते लसूण पण तळूनच घ्यायचा. लसणाची वेगळी टेस्ट तळ तळून घेतल्यानंतर पण टाकलेला आहे त्याच्यामध्ये, तळून घ्यायचा आहे तो पण. काय आणि तेल पण टाकलेलं आहे. कांदा छान खरपूस भाजून घ्यायचा आहे, म्हणजे का पूर्ण लालसर लालसर होईपर्यंत. आणि खोबरं पण टाकायचं त्याच्यामध्ये. आपण हे सुकं खोबरं घेतलेलं आहे, याला पण छान तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. आणि हे एकदा भाजले की मग टोमॅटो पण टाकायचा. टोमॅटो पण स्मूथ असं छान हे करून घ्यायचा. खाली वरी करत राहायचं, नाही तर करपून जायचं वाटण. म्हणून छानपैकी पूर्ण लालसर झाला की मग काढून घ्यायचा परत. आणि लसूण कधी पण भाजून घ्यायचा. लसूण आणि आलं ना तेलामध्ये थोडंसं वाटणामध्येच तळून घ्यायचं, कारण त्याची तळल्यानंतर वेगळी टेस्ट लागते. म्हणून कधी पण लसूण आणि हे कच्चं न घेता त्याच्यामध्येच हे करून घ्यायचं, भाजून घ्यायचं किंवा तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं. कारण भाजीचा टेस्ट थोडा आणखीन छान येतो. हे बघा, मी इथे आलं घेतलेलं आहे, आलं पण याच्यात टाकून घेते. तर बऱ्यापैकी हे छान भाजले, खोबरं पण छान तांबूस झाले बघू. आणि ह्या याच्यामध्ये हे सगळं भाजून घेतल्यानंतर टोमॅटो टाकलेला आहे, एक छोटावाला टोमॅटो, तो पण असा याच्यावर मस्त मऊसूद असा मऊसूद असा भाजून घेते. हे भाजून झालं की मस्तपैकी आपण वाटण काढूया आणि भाजी बनवायला घेऊया. आपण इथे वाटण काढून घेतलेलं आहे. हे वाटण मिक्सरला लावूया, छान बारीक पेस्ट करूया आणि नंतर पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवते याच्यामध्ये आता कसं करायचं आणि कसं नाही ते.
दोन पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण टाकूया वाटण आणि सिक्रेट मसाला आहे आपला, तो मी दाखवणार आहे तुम्हाला. त्याने कुठलीही भाजी तुम्ही नॉर्मल कुठलीही बनवली तरी पण एकदम टेस्ट येते. बघा वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे. आता याच्यात आपण घेऊ मसाले, आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढं. तर ऋणव खातो बऱ्यापैकी तिखट. आपण याच्यामध्ये लाल तिखट, हळद दिलेला आहे. हा कुठला एव्हरेस्टचा पनीर मसाला. हा पनीर मसाला जर वापरला तर काय भारी टेस्ट येतो तुमच्या भाजीचा. आणि मग बाळ तर एवढं खातं पटापट पटापट. तर तुम्ही नक्की करून बघा हा मसाला. आता आपण याच्यामध्ये टाकूया. हे बघा आपण हा केला ना तो मध्ये माझी चार्जिंग डाऊन होते म्हणून चालत नाहीये. हे बघा हा मसाला टाकला मी याच्यामध्ये. पैकी तेल सुटलेले आहे. आपण हे याच्यामध्ये टाकून घेऊया चॉप केलेली शिमला मिरची, म्हणजे वाटणामध्येच, आणि तिला छान मऊ होऊ द्यायचे. तिला पण आपण शिजवून नाही घेते, डायरेक्ट याच्यामध्ये टाकून वाटणामध्ये तिला छान मऊ सूद असं हे होऊ द्यायचंय. काही जण शिजवून घेतात, पण शिजवून न घेता असं बनवा, तिची चव पण वेगळी लागते. आणि याला दहा मिनटं तरी झाकून ठेवायचंय. दहा मिनटं झाकून ठेवल्यानंतर हे करायचं आपल्याला. पाणी वगैरे थोडंसं नॉर्मल पाणी टाकून शिजवून घ्यायचं छान. आता सध्या तेलावरच त्याला छान एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे ती मऊ झाली पाहिजे. वाटेल की मी हे केलेलं आहे. तर ही पूर्ण मऊसूद शिजलेली आहे बघा शिमला मिरची. तर आता आपण जेवायला घेऊया. ओके फ्रेंड फ्रेंड बाय. आणि भाजी कशी वाटली बनवलेली ते नक्की मला कमेंट करून सांगा. Okay bye. तर ओके फ्रेंड, आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण जेवायला घेऊया आणि ऋणवला पण जेवायला देऊया. Okay bye. आणि भाजी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ बघायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका. बाय.